असंच असंच बोलायचं त्यांना, मोबाईल नाही द्यायचं पोरांना. झाली काही झोप पूर्ण? हा, तुला जेवायला किती उठवतोय अगं, उठ उठ उठ. त्रिशा पण उठली, तिनं म्हणली वाटतं फक्त जामून दे. तिनं जामून घेतलं, बसली खात. मग मला भूक लागलेली, तुला म्हणतोय उठ उठ, तरी तू काय उठच ना. किती म्हणतोय तुला, आणि काय असली झोप तुझी, कशी झोप ही? कोणत्या कुंभकर्णासारखी तर गपचच पडली. का उठत नव्हती? भूक लागली नाही का अजून पण? 3-4 वाजले तरी पण तुला भूक नाही म्हणल्यावर मग तुझी तब्येत तर कशी वाढणार? परत म्हणती मला तुमचा मांस बघा, कानावर मांस बघा, डोक्यात मांस बघा, कुठं बघावं तिथं मांसच दिसतंय. अगं मांस दिसतंय, मी खातोय पण. आती नाही जरी खाल्लं तरी पण मी खातो, पोटाला नाही मारत. तुला उठ उठ म्हणलं की गपच. मी किती उठ उठ म्हणतोय तरी पण तशीच पडलेली. याने आल्या आल्या मोबाईल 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 लागलाय माझा. मोबाईल द्यायचं नाही पोरांना एकाला पण, त्याला पण आणि ह्याला पण, दोघाला पण नाही द्यायचं. एक म्हणतंय अलीकडनं पटकन बोलतोय पप्पा पैसे दे, एक म्हणतोय पप्पा मोबाईल दे. मोबाईल फिबाईल नाही द्यायचा. अभ्यास फिभ्यास काय करायचं सोडून नुसता मोबाईल पाहिजे. नाही करणार ना नाही कर, पण मोबाईल मागायचा नाही. उठून पटमनी नजरेसमोर ना बाजूला हो, नाहीतर तुझ्यावर पडल मग बदाका. लाड कशाला, खाया प्यायचं लाड असावं, मोबाईलचा लाड. मोबाईल द्यायचंच नाही. थोडंफार ठीक आहे ना, कधी तर गेम थोडासा खेळलं केलं थोडंफार. तू व्हिडिओ नाही बनवलास?
माझा जीव चाललाय बरं आलं व्हिडिओ.
जीव कसं जातंय बरं, त्या जीवाला मी असा पकडून ओढतो माघारी. तुझा जीव चालला की फक्त मला सांग. एका ताईनं कमेंट केली, किती गोड गोड बोलतोय, लय गोड बोलू नको, मुंग्या लागतील. मारू काय हिला, मारू मारू. जाऊ द्या म्हणलंय, मीच तिला त्रास द्यायचं बंद केलंय, कारण नाही आवडत सगळ्यांना पण म्हणा. सगळ्यांचं काही एवढं मनावर नाही घेतलं, पण जेव्हा माझ्या कल्याणचा दादा माझ्यावरती रागावला, बोलत नव्हता माझ्याशी, बोललाच नाही की म्हणे तुझा मला हा स्वभाव पटत नाही, कारण तू लय किरकिर करतो सारखं बायकोला किरकिर किरकिर, ही काही चांगलं आहे का? लय समजावून सांगितलं, पहिलं समजावून सांगितलं, मग फायरिंग केली. आई नाही, आधी फायरिंग केली, 2 दिवस बोलले नाही काय नाही, आणि परत मग म्हणले की तू बायकोला कशामुळे त्रास देतो हे ते समजावून सांगितलं. मी जेव्हा पण व्हिडिओ चालू करल, इथं मुद्दाम गाणे चालू करतात का काय काय माहीत. काय करू मग, तिथं असं मुद्दाम गाणे लावल्यावर आणि चालूच आहे जोर जोरात. आणि म्हणलं चल म्हणलं, ही काय म्हणायला लागली, मी केस कापणार आहे. का बरं?
केस कापायचा आता काय प्लॅन तुझा? केसावर भांडी घ्यायचा प्लॅन आहे की काय?
नाही, मी बसल्यावर खाली केस.
मग? हा, मग बसल्यावर खाली जात्या तर वेणी घालून त्या वेणीला अशी थोडी वेणी फोल्ड करून टाकायची आणि मग बटन लावायचा. विषयच मिटला की. काय सुट्टे सोडून फिरती काय तू? नाहीच ना. मग काय केसांना कट करायची गरज आहे काय? ते गाणे असं इकडं तिकडं चालू करतात आणि आपण कोणाला सांगू शकतोय काय की गाणे बंद करा? कारण आपण कसं बोलणार ना? काय म्हणून आपला कोणत्या अधिकारानं आपण म्हणणार की तुम्ही गाणे बंद करा हे ते, किंवा आम्ही व्हिडिओ बनवतोय, असं कोणाला सांगू शकत नाही आपण. आपण या घरावरती एक पत्र्याचा शेड बनवू, वरून वरती जाऊन व्हिडिओ बनवायचा. रेंजसाठी पण चांगलंच. मग वरती व्हिडिओ बनवायचा ना तू. काय एक पण नाही व्हिडिओ बनवला वाटतं आज. आता काय स्वयंपाक वगैरे करताना तरी बनव. तुला चांगला प्रेम भेटतोय तुझ्या व्हिडिओला, चांगला असा रिस्पॉन्स येतोय, मग करायचं ना. आम्हाला काय जांभळ्या देते, अजून झोप झाली नाही काय. आम्हाला असा कितीतरी दिवस लागलेले सपोर्ट भेटायला, तर तुला हो मिळतोय मनानच, कारण बाबा माझी एक ओळख असल्यामुळं. तुला खरं सांग का, तुला त्रास द्यायचं का बंद केलंय मी? एवढं प्रेमानं का बोलतोय? तू कल्याणच्या दादांना धन्यवाद म्हण, त्यांच्यामुळं आज मी जाऊ दे सगळं काही विसरून. तू पण चांगली वागती, मग मी पण चांगला वागतोय. तू पण मला काही अशी किटकिट करना, कटकट करना, डोक्यातला माझा ताप देईना, मग मी पण चांगलाच वागायलाय. पहिलं पण तुला सांगितलंय, जे पण काही चांगलं होतंय आमचं दादांमुळेच. दादा 2 दिवस दादांनी माझ्याशी आबोला धरला होता, बोलतच नव्हते. आणि मग नंतर धुलाई केली, बोलले, परत प्रेमानं समजावून पण सांगितलं की बाबा नसतं असं सतत सतत किटकिट किटकिट चांगले नाही म्हणे, ती हाय चांगली, उगाच काम करती, सगळं करती, का भांडण करतो हे ते, म्हणून जाऊ दे म्हणलं, हिला माफ करून टाकलं मग मी. पण आज जेवलीच नाही ती. मला एकट्याला जेवू वाटत नव्हतं. काय जांभळ्या देते ग 17 बाऱ्या तू.
झोपच.
मला एकट्याला जीव वाटत नव्हतं म्हणून हिच्या जवळ आलो मी. हिला म्हणतोय अगं उठ की चल, भूक लागली. किती 3 वाजता, आता 4 वाजल्या. हिला म्हणतोय उठ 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 उठ, काय ही काय उठलीच नाही. मग परत गेलो आणि मला लय भाजी आवडली, अशी टेस्ट भाजी होती ना आज. मला पत्ता कोबी बिलकुल आवडत नाही, मला कोबी कोणताच दोन्ही पण कोबी आवडतच नाहीत, पण हिनं आज कोबीची भाजी अशी चविष्ट बनवलेली, त्या मटणाच्या भाजीपेक्षाही अति चविष्ट, मला लय आवडली. मग मी गेलो, पण मला एक वस्तूची कमी झाली ग तिथं, शिळ्या भाकरीच भेटल्या नाही मला.
हा.
शिळ्या कडक भाकऱ्या अशा असाय पाहिजे आणि त्यासोबत तशीच कोबी. आता इथून पुढं मेन मुद्दाम प्रत्येक बाजाराला मी तो कोबीचा गड्डा आणणार म्हणजे आणणार. आणि स्वस्त पण असतो तो, 10 रुपयाला गड्डा देतात ते. खरं कधी कधी महाग पण असतो मन, पण
20 रुपयाला एक गड्डा दिलेला आहे ते.
असू दे 20 रुपये, पण 800 रुपयाच्या मटणाला ऐकली नाही त्याची टेस्ट. लय भारी लागली ती मला, मला लय आवडली. संध्याकाळी पण मी तीच खाणार आहे. अजून आहे ती भाजी. संध्याकाळी पण तिलाच मी असा थोडासा तेल टाक, थोडीशी अजून चटणी टाक, लाल पावडर आपली, लाल मसाला, मिरची मसाला तो टाक थोडासा, त्याला असा गरम कर आणि मला दे. आणि ह्या शिळ्या भाकऱ्या आहेत ना त्याला कडक बनवून दे. अशा दोन कडक भाकरी, त्या कोबीची मस्त ती भाजी असा खाईल मी गाप गाप गप.
गप्पा.
लय दुखतंय का कसं? मग तुला दवाखान्यात चल म्हणलं येत नाही, तुला जेवायला उठ म्हणलं उठत नाही. मग माणूस आजारी जरी असला उपाशी राहायचं नसतं. उपाशी राहिलं तर आजार बरा होतंय काय? बघा पोरगी पॉवर बँक चार्जिंगला लावायली. त्रिशा इकडे ये की आत्याला काकांना हाय कर.
ते चार्जर झाल्यावर वर पिन ठेवावं लागते ते असं.
बटन बंद केलाय मी वरून, पण तो रोहन मुद्दाम टीव्हीचा आवाज वाढवत होता. आता आपल्या घरातलं आपण करू शकतोय बंद वगैरे, पण लोकांचं कसं करणार?
काय शिवायची पिल्ले आहे ते.
शू अशी नाही सवय लागू द्यायची, मग ते परत पळत पळत इकडंच येतात. त्रिशा तवा कुत्रा कुत्रा आला त्यात. आणि आनंदाची बातमी, असा आनंदी नाही व्हायला पाहिजे, पण त्या कुत्र्याचे लय हाल होत होते. तो असा त्याला तो ना जगत होता ना मरत होता, असा होता. तर काल तो कुत्रा मेला. खरं मला आनंद झाला. असं नाही आनंद व्हायला पाहिजे एखाद्याच्या मरणावरती, पण त्याची फजिती खूप होत होती ना, त्याला चालता येत होतं ना काय, आणि त्याचा वास एकदम बेकार येत होता. आणि अजून मला आनंद यामुळं झाला की तो गावात लांब जाऊन मेला. माझा व्हिडिओ गावातले पण लोक बघतात बरं काय, ते म्हणतील अरे यांचा होता कायच कुत्रा. मग तिकडंच लोकांच्या दारात मेलेला होता. तिकडं मी मागं गेलो दूध घालाय की बघितलं तिथं, म्हणलं अरे येतो मेला. आणि मग सकाळच्या उठून बघतोय तर ते कुत्रं तिथं नव्हतं, कारण त्या लोकांनी वास मारत असं म्हणून नेऊन टाकलं. इथं मेला असता तर इथं कुणी देखील त्याला हात लावलं नसतं, कारण लय लोक वैतागून गेलते इथले त्या कुत्र्यानं. बरं झालं तो तिकडं जाऊन मेला. तर रोहन म्हणतोय बाप रे देवा बरं केलं रे, याचं वर पाय करून गेला निघून येऊ, लय वास मारत होता म्हणे. खरं त्याचं हाल लय होत होते त्या कुत्र्याचे. कुठं बसल तिथं तो जागा तिथं थांबू वाटत नव्हतं. त्या दिवशी तिथं बसला तर इथंपर्यंत वास येत होता, एकदम बेकार. त्या गाण्यामुळं मला ओरडू ओरडून बोलावं लागलंय, माझं तोंड दुखायला लागलंय. आता बस करतो या व्हिडिओला, इथंच थांबवतो. आणि हिचा व्हिडिओ एक येईल, बनव की एक व्हिडिओ बनव की, ती पण एक बनवेलच. तर चला, आर्यन पण आला. केला काय रे 15चा पाडापाठ पूर्ण? सर काय बोलले? सरांनी लस दिली वाटतंय आज, शाळेवरती आली होती वाटतं. जा घेते पण
इथं दिलंय.
लस दिलाय त्यांना याच्यासाठी. कशाचा असतोय तो? टीटीचा इंजेक्शन का काय असतोय की, तर तसला इंजेक्शन दिलाय त्यांना.
हा, इथं दिलंय.
दुखतंय काय?
पुन्हा दुखतंय.
हा. गोळी दिली असेल ना? गोळी खाल्लास काय? पुन्हा अजून संध्याकाळी अर्धी खा. चला, बाय बाय कर, बाय कर हात.
खाल्लं सगळेच. सगळेच खाल्लं.